नमस्कार, मोहक रेसिपीजमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण कोणत्याही प्रकारचं वाटण न करता अवघ्या 10 मिनिटांमध्ये तयार होणारी अप्रतिम चवीची भरलेली सिमला मिरची सुकी भाजी करणार आहोत. ही भाजी खायला इतकी छान लागते की सिमला मिरची अजिबातही न आवडणारे ही भाजी अगदी आवडीने खातील. मिरचीमध्ये भरण्यासाठी आपल्याला बटाट्याची भाजी इथे करून घ्यायची आहे. त्यासाठी इथे कढईमध्ये 2 छोटे चमचे तेल घातलेलं आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे. आता गॅस बंद करून यामध्ये अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा जिरेपूड, पाव चमचा हळद, पाव चमचा हिंग, 1 चमचा लाल तिखट घालून मसाले चांगले भाजल्यानंतर गॅस चालू करून घेऊया. आता यामध्ये 2 मध्यम आकाराचे बटाटे उकडून त्याची साल काढून असे कुस्करून घेतलेले आहेत. तो कुस्करलेला बटाटा यामध्ये घालून घेऊया. बटाटाही मसाल्यामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा आहे व 2 मिनिटांसाठी छान असा परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये एक छोट्या आकाराचा बारीक चिरून घेतलेला कांदा घालून घेऊया. थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालूया. आपण हा कांदा तेलामध्ये न परतता असाच कच्चा वापरणार आहोत, त्यामुळे भाजी छान लागते. इथे तुम्ही थोडासा टोमॅटो वापरला तरीही चालू शकते. यामध्ये चवीपुरतं मीठ घालून परत एकदा भाजी चांगली मिक्स करून घेऊया. आता भाजी पूर्णपणे थंड होऊ देण्यासाठी बाजूला ठेवून द्यायची आहे. 5-1 मिनिटांनंतर बटाट्याची भाजी चांगली थंड झालेली आहे. तर इथे मी मध्यम आकाराची सिमला मिरची स्वच्छ धुवून त्याची देठं पूर्णपणे काढून घेतलेली आहेत व त्यातील बियाही काढलेल्या आहेत. आता या मिरच्यांमध्ये एकदम दाबून दाबून अशी ही बटाट्याची भाजी भरून घेऊया. अशा प्रकारच्या कोवळ्या व एकदम बारीक अशा सिमला मिरच्या घेतल्यामुळे भाजी पटकन शिजली जाते. माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. ही भाजी खायला इतकी चविष्ट लागते की मला विश्वास आहे तुम्ही जेव्हा जेव्हा बाजारातून सिमला मिरची आणाल तेव्हा तेव्हा अशाच प्रकारची भाजी नक्की करून बघाल. तर इथे मी सर्व मिरच्यांमध्ये भाजी भरून घेतलेली आहे. तसेच ही भाजी एकदम दाबून अशी भरून घेतलेली आहे. आता या मिरच्या चांगल्या वाफवून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये परत थोडंसं तेल घालून घेऊया. मगाशीच आपण थोडंसं तेल घातलेलं असल्यामुळे इथे परत एकदम थोडंसं म्हणजे छोटे 2 चमचे तेल घालून घेतलेलं आहे. आता यामध्ये सर्व सिमला मिरच्या ठेवून घेऊया. या मिरच्या देठाच्या बाजूने न ठेवता शेंड्याच्या बाजूने अशा तेलामध्ये ठेवून घ्यायच्या आहेत. मिरच्या शिजत असताना गॅसची आच एकदम मंदच ठेवायची आहे व कढईवरती झाकण ठेवून 2 मिनिटांसाठी मिरच्या अशा वाफवून घ्यायच्या आहेत व उलट्या करून घ्यायच्या आहेत. या मिरच्या आपण 10 मिनिटांसाठी वाफवून घेणार आहे व प्रत्येक 2 मिनिटांनंतर कढईवरील झाकण काढून 2 चमचे पाण्याचा असा हपका मारून घ्यायचा आहे, म्हणजे मिरच्या चांगल्या शिजल्या जातील. या मिरच्या शिजत असताना घरभर एकदम मस्त असा सुगंध सुटलेला होता. अशा प्रकारे मिरच्या प्रत्येक वेळी 2 मिनिटांनंतर उलटून घेतल्यामुळे मिरच्या अजिबातही करपत नाही, तसेच त्या सर्व बाजूने चांगल्या शिजल्या जातात.
तर अशा प्रकारे जवळपास 10 मिनिटांनंतर इथे मिरच्या चांगल्या शिजल्या गेलेल्या आहेत व तुम्ही पाहू शकता मिरच्यांचा रंगही इथे बदललेला आहे. सर्वच लहान मुलांना टिफिनमध्ये बटाट्याची भाजी खूप आवडते, तर अशा मुलांसाठी अशा प्रकारची सिमला मिरचीची भाजी द्यायला काहीच हरकत नाही. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत घरी बनवलेले पदार्थ खा आणि स्वस्थ रहा. धन्यवाद.